एकूण 5 चिठ्ठ्या आहेत आणि एका मिळणार आहे 4 व्हीलर कार Kwid कंपनीची आणि तिचं नाव आहे, साहेब सांगा तुम्हीच, परशुराम नारायण भोईर. परशुराम नारायण भोईर.
तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत तीच गावामध्ये एक स्वच्छ आणि छान सुंदर असं गाव. आपण थोड्या वेळापूर्वी बघितलं की एक चांगली मिरवणूक आपल्याला बघायला भेटली. नक्कीच डबल महाराष्ट्र केसरी आपला शंकर, खूप असं नाव आहे घाटावरती, मुंबईमध्ये सगळीकडे तो आपलं मालकाचं नाव वरपर्यंत नेण्याचं काम करतो. आणि नक्कीच आज आपण त्याच गावातल्या शंकर बैलाच्या मालकांशी बोलणार. शेठ नमस्कार.
नमस्कार.
फर्स्ट ऑफ ऑल कॉंग्रॅच्युलेशन तुम्हाला, कारण का आज बघतोय तुमच्या गावातली मंडळी तुमच्या सोबत आज आलेले आपल्या शंकरचे मुलं आणि नक्कीच खूप सारा आनंद जल्लोष आपल्याला आज बघायला भेटला. काय बोलताय या आनंदासाठी?
आहे आनंद आज भरपूर. म्हणजे काल आमची जेव्हा शरद जिंकली तेव्हा आनंद झाला. नंतर आमची लकी ड्रॉला चिठ्ठी पडली, चिठ्ठी आम्ही टाकली, आईचं नाव घेतलं ते आम्हाला लागू दे. तर तेव्हा आईच्या कृपेने जेव्हा लॉट काढले तेव्हा आमचा गाडीत नंबर लागला, म्हणजे भरपूर आनंद झाला. जेव्हा आमच्या गावात समजलं अशी अशी गोष्ट, तर ते म्हणत होते, कालच आपण मिरवणूक काढू पूर्ण गावात, तर ते काय शक्य झालं नाही. रात्री भरपूर उशीर झाला म्हणून बोला दुसऱ्या दिवशी ठेवू आपण.
बरोबर. दादा, जेव्हा म्हणजे बघा तो एक क्षण होता की सर्वांच्या चिठ्ठ्या निघाल्या, शेवटची चिठ्ठी होती आणि खरोखर म्हणजे लक एवढं तुमचा जास्त होता की खरोखर तुम्हाला ती लागली. काय पोरांचा आनंद होता, जल्लोष होता. मी तर तिथं होतो म्हणजे स्टेजवरतीच, पोरा अक्षरशः उड्या मारत होती.
भरपूर भरपूर. जेव्हा शरद जिंकली तेव्हाच पोरांनी उड्या मारला. मी त्यांना सांगितलं मैत्रीपूर्ण शरद होती, काय जल्लोष करू नका, पण पोरं शांत राहिली. नंतर तर भरपूर हे केला, म्हणजे आम्ही जेव्हा आम्हाला गाडी लागली तेव्हा.
दादा बघा, 15-20 लाखाची गाडी घेऊन येणं आणि अशी आपल्या दार घरच्या लक्ष्मीने तुम्हाला एक बक्षीस म्हणून गाडी पटकावून देणं हे कुठेतरी डिफरंट आहे. काय आनंद असतो तो?
भरपूर भरपूर आनंद आहे. आता लोकांच्या मोठ्या गाड्या असते, पण ही गाडी आम्हाला बक्षीस म्हणून भेटली, तर सर्वात मोठा आनंद तोच आहे.
दादा, पैशाने कमवता येत नाही, एवढी तुम्ही संपत्ती कमवली आहे, मागे बघताय एवढी सगळी मंडळी आणि खरोखर तुमच्या दाराला आलेली लक्ष्मी, याच्या तुमचं नातं कुठं ना कुठं तरी असं म्हणजे समजतं की एक चांगलं नातं आणि चांगलं म्हणजे प्रतिष्ठित व्यक्तिमत्व आहात तुम्ही. दादा, बैलाबद्दल येऊया, कोणाच्या नावाने पलता हा बैल आणि कोणाकोणाच्या मालकीचा आहे?
बैल आमचा आहे पूर्ण तिघांचा मिळून पूर्ण गावाच्या नावानेच पळतो गाडी, आपल्या आईच्या नावाने. नायरा त्र्यंबक गायकवाड, हेमंत पाटील, गणेश गायकवाड आणि तिसकर फॅमिली या नावाने आमची गाडी पळते.
आणि दादा, खरं तर ना एक बैलाला पालण्या पोचण्यामागे ना एकट्या दोघांचा हात नसतं, याच्यासाठी पूर्ण टीम पाहिजे असतं. मग अशा वेळी कसं काय आणि कोण कोण नियोजन करतात तुमचं?
नाही नाही, भरपूर म्हणजे गोट्यावली आमची गँग वेगळी आहे नियोजन करणारी, शर्तीचं नियोजन करणारी वेगळी आहेत.
आमचे जे सर्व भाऊच आहे आम्ही, म्हणजे सर्व कुटुंबच आमचा एक आहे हा.
हम्म. दादा दादा बघा, आज गाडी आपल्या घरी आली, म्हणजे काल पूर्ण रात्रीपर्यंत आपला तिकडंच कार्यक्रम झाला, त्याच्यानंतर गाडी आली.
आणि गाव पूर्ण
पण एक होतं ना मनामध्ये, कधी एकदाशी गाडी येते दाराशी आणि कधी तो संध्याकाळ होते ना कधी जल्लोष करतोय.
जल्लोष.
म्हणजे बघा, आपण एखाद्याला म्हणजे पराभव केल्याच्या नंतर असा जल्लोष करू शकत नाही, पण आज आपल्याला देवाने म्हणजे खरोखर एक चांगली संधी दिलेली आहे की लकी ड्रॉ मध्ये तुम्हाला गाडी लागली.
नाही नाही नाही,
भाग्याची गोष्ट आहे.
नशीब.
भाग्य आमचं हे लक्ष्मी घरात येण्याचं कारण पण खूप खूप केलं आम्ही, पण शेवट सोडलं नाही तिने, बी आम्हाला सोडलं नाही, आम्ही तिला सोडले नाही.
हा, मग <laughs> असा बाबा काय म्हणजे आनंद आहे.
शेवट आणलीच तिला आमच्या घरात दारात.
अगोदरचे तुम्ही शर्ती केल्या असेल, मला तर वाटतं तुम्हाला जाम अनुभव असेल शर्तींचा.
जा मामू. एक शरद सोडतो, पायाने जात होतो इथनं. दुपारी हे 12 वाजले की घरवाली सांगायचं जेवण कर, मला जेवायला दे पहिले.
हम्म. वा.
तर बस निघायचं आपला सुचिक नाक्यावर जायचं, खिडकाळी असो, देसाई असो, तुमचं घाटावर पण कुशेगावला एकटाच जायचो.
हम्म. हा,
रात्रीचं ते आपले 9:30ची पकडायचो. संध्याकाळी याला उतरलो आपला साताऱ्याला, तिथं झोपायचं 1-2 घंटे, थंडी पण वाजायची, पेपर टाकून झोपायचो.
साताऱ्याला. हा.
6 वाजता तिथनं पॅसेंजर निघायची. मग ती कोरेगावमध्ये इथून तर ठाकोलीपर्यंत स्टेशन जवळच आहे तो ही कुशेगावच्या.
हम्म.
पण तिथे उतरला सकाळी 6 वाजता. 6 वाजता उतरलं तिथे शेकोटी चालू असतो. तिथे आपलं शेकायला 10 रुपये द्यायचे, बस पकडायची कुशेगावला वजनात.
बाबा, नाव काय तुमचं?
एवढं पांडुरंग अर्जुन गायकवाड ते मग
मला तरी ओके, मला तर वाटतं तुम्हाला जाम मोठा अनुभव असेल, कारण का मागे ज्या शर्ती व्हायच्या ना आपल्या मुंबई बिंजोडला असायच्या, कशा प्रकारे शर्ती बघितलेल्या आहेत तुम्ही?
ह्या त्याचा दोन पण तेवढे एवढे नव्हती पब्लिक आताची जे जे आली तेवढी पहिले नव्हती.
हम्म. हम्म.
पहिले आता पहिले म्हणजे का आता आम्हाला घाबरायला लागलो आम्ही, का कुठे उभे राहिलो, कोणी धक्का दिला तर पडायचं.
हम्म. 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 हम्म.
पहिले खूप आपलं एक झाड बघायचं, तिथं खिडकाळीला कुठे मंदिराचे उतरायचं आणि तिथनं निघायचं पायाने मैदानावर जायचं तिथे.
हम्म. बाबा, कशा प्रकारच्या शर्ती बघितल्या? आता बघा पैशाचा स्वरूप आलाय कुठं ना कुठं तरी, म्हणजे पैशाने शर्ती किंवा इतर मेंढ्या गोंड, अगोदरच्या कशा प्रकारे शर्ती केलेल्या आहेत?
बस बस बस. आता आमच्या वडिलाच्या टायमाला तर गोंडे होते.
हम्म.
तेव्हा बैल आमचे होते पण छत्त्याचे नव्हते, नांगराचे होते.
हम्म.
तेव्हा तेव्हा आनंद, हे गोंडा एक भेटला तरी खूप आनंद होतो.
तेव्हा काय आनंद होता?
काय कोंबडा बोटला म्हणजे मग बघायलाच नको.
हा, सगळ्या मोठी शर्यत.
सगळे मोठी शर्यत.
सगळ्या मोठी शर्यत तुम्ही काय केलेली त्या त्या टायमाला?
त्या टायमाला हेच गोंडे जास्त होते. कोंबड्याचं कधी कवचित एका गावात बैल निघाली.
हम्म.
त्या मानेल्या गावात तिकडे होते ते 2-3 आपले शेठ होते, ते लोक आणायची बैल.
हम्म.
हा, ते एक वेळेला तर आपला पनवेलहून ते आपला हे ते काय बोलतात तो पनवेलच्या पुढे गाव काय, त्याला काय बोलतात?
सुरली सुरली सुरली.
नाही रे, आपला मोठा गाव
सुरई सुरई सुरईवाले.
नाही रे, तिथनं तो बैल याच्यात टेम्पोने आणायचा बैल आपला.
कोली कोपर.
होली कपूर तर इथे राहिला रे या बाजूला, तिकडं आपला नाही रे, तिकडं पुढं पुढं पनवेलच्या पुढं हा अलिबाग साईडला तो गाव होता.
म्हणजे
ते ते लोक त्या टायमाला शेट बैल याच्यामध्ये आणायचे ते ते
हम्म.
आमचं म्हणजे
लॉरीमध्ये.
हम्म.
तेव्हा पहिले झुकून आणायचे फक्त ती गाडी एक टेम्पो मध्ये यायची शर्यतीला.
टेम्पो एक होते नाही, बाकी आम्ही सर्व जिपूट.
असा.
तिथे रात्रीचं बघा, त्यांना आमच्या गावात शर्ती व्हायच्या. रात्री आले लोक की त्यांना जेवण खावण, तो एक आमचा भाऊ स्वतः त्याच्या दाराचा.
मग बाबा त्या टायमाची शर्ती म्हणजे बघा एकदम मला तर वाटतं सकाळचे दुपारचे टायमात आटपत असतील, मग वस्तीला जायचा काय आनंद होता तो म्हणजे.
हा हा, सकाळी रात्री वाजतील यायचे हो. हा, म्हणजे खूप खूप बघा ना, ते खाय प्यायचे, मस्त मजा करायचे. 6 वाजता उठले का चालले मैदानात, त्यांना आंघोळीला पाणी आहे का नाही ते बघायचे. बैल तेवढं ते गावात.
स्वतःला अंग धुवायला पाणी नव्हते, बैल धुवायचे गरम पाण्यात पहिले मागून.
हम्म
हा
आमची खूप यायचे नाही पहिले.
हम्म
हा
स्वतः अंग धुवायचे नाही पहिले, गरम पाण्यामध्ये बैला धुवायची, त्याच्यानंतर ते अंग धुवून नाश्ता पाणी करायचे.
बाबा बघा आपल्या पोटच्या पोराप्रमाणे आपण ही बैला वावरता, म्हणजे त्यांची सेवा करता.
हा, पोटच्या बरोबर.
म्हणजे अशी बरीचशी अशी लोक जी यांना ज्यांना या नाद नाही ना ते कुठे ना कुठे तरी बोलता काय बैल वगैरे पलवता. तुमच्या मते बाबा काय ह्यो नाद काय आहे?
हा, हे बघा, हे कमाईचं नाद नाही, हे आपलं नावाचं नाद आहे. एक बघा छान किती झाले बघा.
बरोबर
काय आहे गाडीनं, काय आहे पैसा, लाख दोन लाख काय नाही, फुकट आहे. आजकाल तर पैसा तर काय कामाचा नाही. पहिला थोडा पैसा होता पण तो कामाचा होता, खाणं चांगलं होतं सर्व.
बरोबर.
आता काय नाही.
हम्म
आता या हार्ट अटॅक बिटॅक आम्हाला काय नव्हतं माहीत. आणि आता मी 33 वर्ष सर्व्हिस केली रेल्वेमध्ये, दवाखान्यात कधी ॲडमिट झालो नाही. जेव्हा रिटायर झालो ना 2002ला, तर त्यापासून मला 2-3 दोन ऑपरेशन झाले माझ्या डोळ्याचे झाले.
हम्म
असे खाणं होतं त्या टायमाला, काय सांगा.
2 रुपये खिशात नसेल माझ्या. मी टिटवाला रायता माहिती आहे, तिथे वस्तीला जातो.
हम्म कांबा
टिटवाल्याला बैला घेऊन सकाळी जातो,
हम्म
आंघोळी बिंगोळी करून,
हाय हाय इकडं. मग
आंघोळी बिंगोळी करून तिथे त्याला अड्ड्यामध्ये आंघोळ करायचा. कुठे तर नाला बघा, नाल्यामध्ये आंघोळ करायचा. सकाळी 7 वाजता बैल अड्ड्यामध्ये पोहोचवायचा आम्ही.
बाबा बघा तुम्ही जुन्या शर्ती जाम बघितलेल्या आहेत, मग आज बघताय तुम्ही तुमच्या शंकरने तुमची गाडी आणले, काय कसा आनंद तुम्हाला?
आज मी जातच नाही. खुशी आहे ना आम्हाला,
हा काय सांगाल? अख्खा गाव मला तर वाटतं अख्खा गाव हलू हलू करीन का होईना, गावातल्या लेडी वेडी थोड्या थोडे नाचून गेल्या, कुठेतरी बैलाच्या पाया पडून गेले, त्यांची पूजा करून गेले, कसं का वाटतं तुम्हाला आज?
खुशी आहे आम्हाला भरपूर.
दादा तुझ्याकडे येईन, तुमचं नाव सांगा ना दादा.
हेमंत पाटील.
दादा आज बघतोय संपूर्ण गाव तुमच्या म्हणजे ज्या जो तुम्ही रॅली काढलेली त्याच्यामध्ये एक वेगळाच आनंद संपूर्ण गावाचा बघायला भेटला. खरोखर तुमच्या बैलाच्या अंगावरती पण तिसकर फॅमिली पण लिहिलेलं होतं, म्हणजे कुठून ना कुठून गावाचा पण आशीर्वाद आहे, आईचा आशीर्वाद आहे आणि संपूर्ण हे जे मेहनत घेतात बैलांच्या मागे खरोखर त्यांची एक मेहनत आहे, म्हणून आज तुमच्या दाराला कुठेतरी लक्ष्मी लाभली आणि आज एक चांगली गाडी आली. काय महत्व आहे तुम्हाला त्या गाडीचा आणि त्या दिवशी जो निघाला तुमचं नाव त्या गोष्टीचा?
या गाडीचा आणि गुलालाचा श्रेय सर्व आमच्या भावांना जे मेहनत करतात त्यांना आहे. त्याच्यामुळे आम्हाला गुलाल आणि गाडीपर्यंत जाणे शक्य झालं.
दादा आज बघा आपला बैल भारत केसरी पण झाला, त्याच्यानंतर डबल महाराष्ट्र केसरी झाला, म्हणजे बघा कुठून कुठेतरी आपला बैल पण चांगला चर्चेत आहे आणि चांगला पलतं. मग अशा वेळी या मोठ्या मैदानाला पैरा वगैरे कसा झाला? कारण का मला तर वाटतं शिलचा राणा होता ना?
राणा होता.
शिलचा राणा आहे. चांगली गाडी पळाली आणि गुलालासाठी पात्र पण ठरली आणि त्याच्यामध्ये पण लकी ड्रॉ म्हणून आपल्याला एक आपलं नशीबच चांगला होता.
त्यांच्याशी थोडीशी ओळख पण होती, मित्र पण होते ते आणि तो ओळखीनुसार आम्ही गेलो त्यांच्याकडे पेहऱ्यासाठी, त्यानुसार झाला पेहरा.
हम्म.
नंतर आम्हाला टिटवी पण पेहरा होता, ती पण शर्यत झाली असती, पण अंधारामुळे नाही झाली शर्यत.
दादा, घाटावरती नियोजन वगैरे कोण करतात?
घाटावरती नियोजन रणजित भैया लोखंडे आहेत आमचे आणि राहुल भाऊ आहेत, तेच नियोजन करतात. पण कधी कधी आम्ही पण नियोजन करतो. आम्ही सर्व भाऊ मिळून इकडनं नियोजन करतो, त्याला तिकडे हे करायला सांगतो, हाकलायला सांगतो असा.
शेट, मला तर वाटतं बैलाला बऱ्याच अगोदरपासून अगोदर लंपी होती.
त्याच्या लहानपणीच लंपी होती त्याला, म्हणजे एकदम वासरू होता 3-4 महिन्याचा तेव्हा लंपी होती.
तुमच्या दावणीला कधीपासून आलाय बैल?
आमच्या दावणीला आता 1.5 वर्ष झाला तेव्हापासून, म्हणजे तो आदातच होता. आदात वयात त्यांनी फायनल मारली. आदात वयातच आम्ही घेतलाय त्याला.
आणि आता किती जाती आहे?
आता दुसरा झालाय तो.
दुसरा झाला.
आताच झालाय दुसरा.
आताच झालाय. आणि बघा म्हणजे दुसऱ्यामध्ये पण एवढं सगळं नाव करताय.
हा.
आज तुमच्या घरामध्ये कार आणून दिली. काय म्हणजे काय बोलाल, कोणाचा आशीर्वाद होता एवढा की खरोखर लकी ड्रॉ मध्ये नाव, बरीचशी नावं होती पण आपल्यालाच लागली?
आमचे बाबा आहेत, जरीमरी आई असा आणि भाऊ, सर्वांचा आशीर्वाद, सर्वांच्या आशीर्वादामुळे हे शक्य झालं.
दादा, बघा आदत वयामध्ये निंबाळकर सरांच्या सर्जासोबत पण पळालेला आहे बैल.
पळालाय पळालाय हा.
आणि मोठ्या मोठ्या पैऱ्यात पळालेला आहे.
सर्जासोबत पण. लाडू सोबत पळालाय, सर्जासोबत पण पळालाय.
हा.
चार फायनल झाले त्याचे, चार पाच.
गरुडासोबत फायनल मारली आता. आता 15-20 दिवसापूर्वी एक फायनल मारली गरुडासोबत.
दादा, मग काय अपेक्षा ठेवल्यात बैलांनी आता तुम्हाला?
अपेक्षा काय करायच्या त्याच्याकडून, तो आता दुसराच आहे, त्याच्यानंतर बघू काय आता.
दादा, खूप सारा येणारा काल आहे अजून. तुम्हाला आता बघा बैल चांगलं बोलतोय, पैऱ्याला पण फोन येत असतील, मग अशा वेळी काय बघून तुम्ही पैरा करता?
काय बघून, समोरच्या बैलाचा पळ बघून आणि सर्व आम्ही भाऊ आहेत, पहिले बसतो, डिसाईड करतो, नंतरच मग पेहरा करतो आम्ही.
दादा, बैलाचा परफेक्ट म्हणजे फिक्स खांदा कुठला आहे?
डावा खांदा आहे, दोन्ही खांदी पळतो पण त्याचा फिक्स खांदा डावा आहे.
दोन्ही खांदी पब्लिक, दोन्ही खांदी पब्लिकला पलतं?
ना उजवी.
ओके ओके, दोन्हीकडे पलतं.
दोन्ही खांद्यांनी पळतो तो. हा, पण डावा खांदा फिक्स आहे त्याचा, उजव्या खांद्यानी पण पळतो.
ओके. मग अशाने बघा तुम्हाला तुमच्या घरी जेव्हा आले तेव्हा कुठेतरी आदतच होता, त्या टायमाला तुम्हाला एक्सपेरिमेंट करायचं असतं का नक्की कोणत्या खांदी पडला, अगोदरपासून त्याच खांदी पडलत होता का तुम्ही बघून आहे?
आम्ही दोन्ही खांदी पळवायचो, पण डाव्या खांद्यानी जरा आम्हाला थोडासा जास्त पळ वाटला त्याचा, त्याच्यामुळे आता जास्त करून आम्ही डाव्या खांदीच पळवतो.
हम्म हम्म. घरात तुमच्या मला तर वाटतं 2-3 बैल आहेत अजून, बाजी आहे एक,
बाजी आहे, सोने आहे, चॉकलेट आहे.
चॉकलेट आहे.
चांगली वासरं आहेत. मग घरची गाडीचं कसं काय असतं? घरची गाडी येऊन नाव देणं आणि हे म्हणजे एक घरचा आनंद पण.
घरची गाडी पण आम्ही सोन्या बाजी आमची गाडी आहे ती पळवतो.
हम्म.
बाजीला दुसऱ्या इकडे पेरा पेरा करतो.
हम्म.
सोन्याला पण वेगळ्यामध्ये पेरा करतो कधी कधी असा.
हम्म.
एकच जमत नाही ना, एकाच एका घरामध्ये दोन बघा, घाटावरती बघा, एक
हा. असं.
हा, त्याचा हो.
ह्याचा तर एक त्याचा, दुसरा, किती मोठे दुसरे बैल आहेत त्यांच्याकडे.
बरोबर आहे. हम्म. दादा, आता बघ, मला तरी वाटतं तुम्हाला पायऱ्यासाठी याच्यानंतर पण जाम फोन येतील पण असं.
येतात, आता पण येतात फोन.
दादा, मग अशा वेळी कसं काय असेल? मग आता तुम्हाला तर माहिती आहे का तुम्हाला बरेचसे फोन येतात, पण असं तुमच्या मनात पण असेल का एखादा असा नंदी आहे की ज्याच्यासोबत आपल्याला पळायची पण इच्छा आहे?
आहेत, आता खूप सारे नंदी आहेत.
हम्म.
सांगू वेळ आल्यावर आम्ही.
हम्म. म्हणजे प्रयत्न पण चालू आहेत मोठ्या.
हा, प्रयत्न तर चालूच आहेत.
हम्म.
हा.
आता आस्ते आस्ते बाहेर चढत चढत नाही.
हॅलो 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 पायऱ्या झालं.
आता काल टिटवी दिली म्हटलं म्हणजे आम्हाला खूप आनंद झाला होता, ते आमच्याकडे आले.
आमचं स्वप्न तर नाही मोठ्या बैलामध्ये पळायचा.
हा.
हा, असं.
दादा, गोलवलीची टिटवी बोलली तर सध्या आता आपली मुंबई बिंजोडला एक नंबर मध्ये पळत, कंटिन्यू गुलालात आहे.
गुलाला ते गुलाला ते.
आणि मला तर वाटतं सोन्या आणि टिटवीची जोडी आहे ना, ती पण सध्या एकदम टॉपला आहे. आणि हा, कुठारी सोन्या चांगली पलतं.
कुटारीचा सोन्या.
मग अशा वेळी तुम्हाला पैरा पण होता काल, काय झालं ते शर्यतीचं?
ते आमचे म्हणजे भाऊ म्हणजे तेच सख्खे.
हम्म.
हा, एक शर्यत झाल्यावर दुसऱ्यांदा म्हणजे ते अचानक मध्ये आले, त्यांचा पण दुसऱ्या इकडे पेरा होता.
हम्म.
आम्ही मिळून नाव फिरवला. त्रिंबक भाऊ, आम्ही, आमचा तेजस वगैरे सर्व एकत्र येऊन आम्ही त्यांच्यावर नाव फिरवला.
हम्म.
असा त्याच्यात आकाश राऊतचा एक बैल होता आणि देसाईवाल्यांचा एक बैल होता.
असं.
शर्यत रात्रामुळे नाही झाली जास्त, अंधारामुळे नाही झाली.
ओके, म्हणजे अंधाराची मुलं. जर नियोजन, कालच्या नियोजनाबद्दल काय बोलाल? कुठून कुठेतरी बघा एक चांगलं नियोजन आणि खरोखर एवढं म्हणजे कमी वेळात खूप जास्त शर्ती पण झाल्या आणि चांगले बक्षीस पण होते. म्हणजे जिंकवून आता हरणाऱ्याला बक्षीस होतं.
हा, होतो ते आहे ते असं.
जगनशेठ पाटीलनी खूप छान नियोजन केलेलं.
हम्म.
जगनशेठ पाटीलचं खूप आभार आमच्या तीस गावाकडून पूर्ण
हम्म.
आणि आमच्या तिसकर फॅमिलीकडून.
दादा, अशा अशा म्हणजे शर्तींची कुठेतरी ना कुठेतरी कालाला गरज आहे. काय वाटतं तुम्हाला, अशा प्रकारे आपला नियोजन वगैरे व्हायला पाहिजेत का आपल्याकडे मुंबईमध्ये?
नाही, व्हायला पाहिजेत नियोजन, तसेच व्हायला पाहिजेत.
हम्म.
आणि गर्दी पण खूप असते, गाडी पण अधून मधून कुठून पण घुसवतात, ते पहिला नियोजन व्हायला पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
नंतर गाडी बक्षीस नसली तरी पण चालेल, पण मेन आपल्या मेन सुट्टीवर नियोजन नीट व्हायला पाहिजे.
हम्म.
सर्वांना तेच सांगतो.
दादा, आज आपण बघतोय अख्ख्या गावामध्ये आपण एक जल्लोष साजरा केला. खरं तर म्हणजे आपण एखाद्याची जरी गाडी मारली तरी पण असं करू शकत नाही, पण आज आपण गाडी जिंकलोय म्हणून जल्लोष होता. काय बोलताय त्याच्यासाठी?
गाडी जिंकलो नाही तसं पण आम्ही शर्यत जिंकलो ना तरी पण आमचा पूर्ण गाव खुश असतो.
हम्म.
आज तर गाडी जिंकलो आणि योगायोगाने आमचं नाव पण चिठ्ठीमध्ये आला. कोणाला वाटलं पण नव्हतं आम्हाला. आम्ही बसलेलो, आमचा बाजी आहे, बाजीची शर्यत पण कॅन्सल झाली. आमच्या बाजीजवळ बसलेलो आम्ही, बैल भरायची तयारी चालू होती.
हम्म.
आमचा त्रिंबक भाऊ होता तिथे स्टेजवर. तर आमच्या मनात नाही ध्यानात, आमचा हरेश आहे भाऊ छोटा, हरेश बोलतो काहीतरी फ्रीज बीज लागेल, आम्ही थांबू का, म्हणजे आम्ही मजाक मस्ती चालू होती आमची.
हम्म.
तर मग आम्ही सर्व भाऊ भाऊ गेलो स्टेजजवळ. तर मग शेवटची चिठ्ठीची वाट बघत होतो. आता पहिल्या चिठ्ठ्या तर नव्हत्या, दोन गुंड्याच्या चिठ्ठीची शेवटला वाट बघत होतो. तेव्हा अचानक आमचं नाव निघाला ना, आम्ही सर्व जल्लोष करायला लागलो.
<laughs> लागलं.
मग
दादा, त्यावेळी म्हणजे बघा एक खरोखर म्हणजे आपण म्हणजे शर्यत खेळून तर झालं, पण नशिबाने लागली. पण जेव्हा जेव्हा म्हणजे लागली गाडी तेव्हा आपल्याला सुट्टी मेकरची, ड्रायव्हरची अशी आठवण आली असेल की नक्कीच यांच्या मुलं पण आज कुठे ना कुठेतरी शर्यत जिंकलो.
मेन त्यांचंच तर योगदान आहे भाऊ, त्यांचंच तर योगदान आहे, त्यांच्यामुळेच तर आज शर्यत क्षेत्र आहे.
कशा प्रकारे धन्यवाद द्याल?
ते नसते तर शर्यत क्षेत्र अधुरं आहे ना पूर्ण.
बरोबर आहे. कोण होता ड्रायव्हर गाडीवर?
अरुण ड्रायव्हर होते आमचे, चिंचिवलीचे अरुण ड्रायव्हर होते.
चिंचवलीचे अरुण ड्रायव्हर. आणि सुट्टी मेकर वगैरे कोण असतात?
सुट्टी मेकर आमच्या घरचे पण आहेत, रणजित भैया आमचा भाऊ आहे, लहान भाऊ आमचे भाऊ रोहिदास दादा आमचा, सुट्टी आम्हीच करतो. आणि एक बाळ्या मामा आमचा वसारचा, आधी ड्रायव्हर पण असतो आमचा.
मग दादा, येणाऱ्या कालामध्ये घाटावरती कसं काय नियोजन असेल?
घाटावरती पण आता आम्ही घाटावरती डायरेक्ट जूनमध्ये पाठवू आणि अधूनमधून पण पाठवत असतो आम्ही घाटावर.
आता 16 तारखेचं एक मला तर वाटतं मोठं मैदान आहे, मग कसं काय नियोजन?
आमचा बैल जिथे असतो ना ढवळला, त्यांच्या घरचा पण मैदान आहे. आता आम्ही विचार करू, जास्त करून इकडेच पळू आता. हा आमचा विचार आहे.
कारण का बघा दादा, आपल्याला जास्तीत जास्त 5-6 महिनेच भेटतात याच्यासाठी मुंबई बिनजोडला.
आणि आता तीनच तर महिने बाकी आहेत, म्हणून आमचा सर्वांचा विचार पहिले आम्ही सर्व भाऊ डिसाईड करतो. आम्ही जवळजवळ 15 ते 16 भाऊ आहेत, सर्व आम्ही डिसाईड करतो. हे सर्व भाऊच आहेत आणि आम्ही सख्खे कुटुंबदार आहेत, सर्व सख्खे भाऊ आहेत आम्ही, एक पण कोणीच वेगळा नाही आहे असा.
बरोबर. दादा, सकाळपासून सगळी मंडळी तुमच्या सोबत आहे. मला तरी वाटतं ना सगळे बँड बाजापासून सगळी सोयी सुविधा करणारे तुमचे भाऊ झाले, मित्र परिवार झाले, काय बोलाल त्यांच्यासोबत? बघा आज आता बाईट चालू आहे तरी पण सगळे साईडून तुम्हाला ते आज त्यांनी घेरलेलं आहे आणि अजूनपर्यंत म्हणजे सकाळपासून अजूनपर्यंत तुमची साथ नाही सोडत. कशा प्रकारे धन्यवाद देते त्यांना?
हे मित्र परिवार नाही, हे सर्व भाऊच आहेत आमचे. मित्र परिवार वगैरे कोण नाही, मित्र परिवार तर सर्व घरचेच आहेत आमचे, सगळे घरचेच आहेत आमचे.
सगळी घरची मंडळी. हा, आणि गावागावात येऊन तुम्हाला शुभेच्छा दिल्या आज कुठे ना कुठे तरी, त्यांच्याबद्दल काय सांगताय?
हा, त्यांना पण खूप खुशी आहे. गाडी जिंकली म्हणजे आमच्या गावात शौक तर कमीच होता लोकांना.
हम्म
पहिले आमचे जुने बैल होते माझ्या वडिलांचे, कातोड बाळू पाटील या नावाने गाडी पळायची.
हम्म हम्म
आमचे दादा सगळं बघायचं, रोहिदास दादा, भांदा दादा, आमचे बाबा पण असायचे, शर्यतीला असायचे बाबा, असं काका आमचे सगळे हेच नियोजन करायचे.
हम्म. दादा, आज बघितलं की सगळी बघा जेंट्स लोक आपली कुठं ना कुठं तरी कामात हे होती, पण लेडीजनी जो धिंगाणा केला आज तो बघण्यासारखा होता खरोखर.
<laughs> नाही नाही, लेडीज पण खूप खुश होत.
काय सांगाल, म्हणजे बरेच घरांच्या विरोध असतं पण तुमच्या घरातनं तसं काही दिसलं नाही, सगळी मस्त नाचत होती आज.
<laughs> नाही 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 नाही, स्टार्टिंगला सर्वांच्या आमच्या पण घरात विरोध असायचा, पण हळूहळू हळू कधीतरी 2-2 3-3 दिवसातून आम्ही एक वेळा शर्यत दाखवतो, मग थोडासा विरोध कमी कमी होत चालला. विरोध तर प्रत्येकाच्या घरात असतो, असं आहे.
<laughs> म्हणजे घरच्यांना पण हलवून नाद लागत चालला.
हा, कधी 2-2 3-3 दिवसात शर्यत लावतो, टीव्हीला असं.
दादा, बैलाचं नियोजन कसं असतं? किती दिवसानंतर आपला बैल मैदानात जातं?
4 ते 5 दिवसानंतर आम्ही काढतो. त्याचा मूडवर आहे, त्याचा मूड असेल तरच पळवतो आम्ही. आमचा बाजी पण झाला, उड्या मारत असेल तरच पळवतो, मूड नसेल तर बैल आम्ही घरीच ठेवतो. हा.
बैल एवढी आहेत, मग नियोजन पण बघा प्रत्येक मैदानात दोन तीन दोन तीन बैल नेऊन पण जाऊ शकत नाही, कारण का नियोजन पण जुळत नाही.
या नियोजन होत नाही.
हा, नियोजन ते पण बात आहे, पण आम्ही 2 बैल नेले तर आम्ही 20 जण गेलो तर 10 जण या बैलासोबत असतो, 10 जण या बैल दुसऱ्या बैलासोबत असतो.
मग मग अशा वेळी बघा प्रत्येकाला कुठं ना कुठेतरी काम धंदा सांभाळून आपल्याला करायचं असतं. मग अशा वेळी पोरं कसे ऍडजस्ट करतात? तुम्ही म्हणता 20 जण कमीत कमी असतात, मग अशा वेळी धंद्या विंद्याचं धंदा पाण्याचं कसं काय ऍडजस्ट करता पोरं?
सर्व आमच्यामध्ये सर्व A to Z पोरं कामधंद्यावाले आहेत. ते त्यांची ड्युटी वगैरे सर्व मॅनेज, धंदा बिझनेस मॅनेज करून येतात आणि आपल्या शौक जोपासतात असा.
दादा, कुठेतरी बघा तरुण पिढीला काय सांगाल? कारण का आज तुम्ही पण बघताय, तुम्ही पण स्वतः तरुण या क्षेत्रामध्ये उतरलाय, धंदा सांभाळून आणि एखादा म्हणजे बघा बिना बिना काम धंद्याच्या येऊन फक्त शर्यती करणं हे कुठवर योग्य आहे?
तरुण पिढीला तेच सांगतो, बिना कामधंद्याचा यो शौक करू नका, कामधंदा प्लस यो शौक करा, बिना कामधंद्याचा करू नका. कामधंदा पण करा आणि नंतर सेकंडरी हा शौक करा, प्रायमरी करू नका.
बरेच लोकांना वाटतं कुठे बैलगाडा शर्यत म्हणजे पैशाचा खेळ, तुमच्या मते काय आहे?
पैशाचा खेळ नाही, बैलगाडा क्षेत्रामध्ये पैसा काय कोणच कमवत नाही असं.
आता हे बघा, आता लाखाची शर्यत केली होती.
हा
या घाटावर आलो आम्ही नाचत होतो.
हा
12,000 रुपये त्यावेळी दिले होते इकडे पाठवून. बघा, लाखाची शर्यत 12,000 म्हणजे
हा
1 लाखाच्या शर्यतीत सर्वकडे तसंच असतं नियोजन
किती कशी मजा किती आहे बघा.
मग सगळं नियोजन वगैरे, खाणं पाणं,
वगैरे. सुट्टी मेकरला 1000 1000 रुपये, सुट्टी मेकरला 1000 1000, ड्रायव्हरला 5000 10,000, हे प्रत्येक ठिकाणी तसं.
पैशाचं काय नाही, पैशाचं काय नाही. आता तर मग पैसा तर
टेम्पो सगळं म्हणजे पोरांचं जेवण खावण सगळं.
टेम्पो त्याच्यामध्ये इन्क्लूड आहे. नाही तर लोकांना फक्त वाटतं की 1 लाख जिंकला, पण लोकांना काय माहित 2000 घरी आले,
बरोबर घरी काय नाही.
हा ना.
असं असतं.
मित्रांनो, खरं तर हा नाद आहे ना फक्त शेतकऱ्याचा आणि एक जिव्हाळ्याचा खेळ आहे, म्हणूनच आपली सगळी माणसं जोपासत असतात. जास्त वेळ नाही घेणार, कारण का सगळी मंडळी सकाळपासून दुपारपासून येऊन दादांना शुभेच्छा देतात, कुठून कुठं तरी आनंद व्यक्त करतात. दादा, जाता आता विचारेन की या क्षेत्रामध्ये तुम्हाला काय शिकवलंय, काय भेटलंय तुम्हाला या क्षेत्रामध्ये?
या क्षेत्राने एकच गोष्ट शिकवली, माणसं जोडायला. नाही तर आम्ही सख्खे भाऊ भाऊ पण आहेत.
हा, कोणी बसत नव्हतं.
तर आमचा घर गावात आहे, आम्ही इकडे पण सणवार असेल तरच यायचो आमच्या भावांच्या घरी, पण माणसं जोडायला या शौकने शिकवलं.
हा.
अहो, यांच्या घर आता त्यांची आई वाढली त्यावेळेला इथे माणसं बघायचे ना, ते ते जाणारे रस्त्यातले बघा तिथं झालंय काय. दर दिवशी जेवणाच्या तर विचारूच नका, 11 वाजेपर्यंत जेवण चालू दर दिवशी.
हा.
हा का जसं म्हणजे ती इथे जेव्हा आली ना, बैल आली तेव्हा ते एकदम जोडली गेलो आम्ही भाऊ एकदम जोडलं म्हणजे एकदम.
बरोबर, म्हणजे कुठं ना कुठं तरी बघा या नादाची मुलं आपली लांब गेलेली जी नातेवाईक होती, मित्रपरिवार होते, ती जवळ आली नाही का?
हा, जवळ आली, जवळ आली.
दादा, आता बघा प्रत्येक बैलाची अशी फॅन फॉलोईंग असतं, आपल्या बैलाच्या मागे पण एवढी सगळी पोरं आहेत. मग अशा वेळी म्हणजे बघा एखाद्या हारली म्हणून एखाद्याला हिनवणं किंवा असं हा विषय कुठेतरी नाही झाला पाहिजे. अशामध्ये तुम्ही तुमच्या मते म्हणजे आपण काय केलं पाहिजे? कारण का आता बघतोय आपण हा फक्त तुमच्या गावामध्ये जल्लोष झाला, हा फक्त गाडी आली म्हणून झाला.
हा, झालं.
मग अशामध्ये तुम्ही कशा प्रकारे बैलगाडी शर्तींकडे बघता आणि जी फॅन फॉलोइंग असं प्रत्येक बैलाची त्यांना काय शिकवताय?
मी त्यांना सर्वांना एकच सांगतो, तुम्ही ज्या बैलाचे फॅन आहेत तो सोडून दुसऱ्या कोणत्याच बैलावर टीका करू नका, कारण तो पण बैल उद्या कधी फॉर्ममध्ये येऊ शकतो आणि जो फॉर्ममध्ये बैल आहे तो पण खाली जाऊ शकतो.
हम्म. हम्म.
या क्षेत्रामध्ये आम्ही 15-20 वर्षापासून आहे, लहान लहान होतो ना तेव्हापासून आम्ही वडिलांसोबत जायचो, त्याच्यामुळे आम्हाला पहिल्यापासून माहिती आहे.
हम्म. बरोबर.
आणि आमची पण शर्यत होती ना भाऊ, ज्यांच्यासोबत महेश ठाकरे, खूप चांगला व्यक्ती येतो महेश ठाकरे, त्याचा आवर्जून उल्लेख केला मी.
हम्म. हम्म. हम्म.
खूप छान माणूस येतो महेश ठाकरे म्हणून, पोलीस आहेत वाटतं ते महेश ठाकरे, खूप छान व्यक्तिमत्व आहे, त्याच्यामुळे त्यांचा आवर्जून उल्लेख केला मी.
दादा, मैत्रीपूर्ण शर्ती कुठेतरी कालाची गरज आहे आणि अशाच मैत्री जर मैत्रीमध्ये आपण शर्यती केल्या ना तर हा नाद कुठं ना कुठेतरी पुढं पण जाईल.
या मैत्रीपूर्ण शर्यत झाल्या पाहिजे भाऊ, तरच नाद पूर्ण होईल, नाही तर काय फायदा नाही मग.
चालेल दादा, धन्यवाद मुलाखत दिल्याबद्दल, मोलाचा मोल दिल्याबद्दल धन्यवाद. आणि नक्कीच आपला शंकर आहे ना तो असंच नाव करू दे, येणाऱ्या कालामध्ये अशा खूप साऱ्या गाड्या असू दे किंवा मोठे मोठे घाटावरची मैदान असू दे, ही त्याच्या स्वतःच्या नावावरती करावी हीच ईश्वरचरणी प्रार्थना असेल.
Thank you.
धन्यवाद दादा.
Thank you, thank you.
जरीमरी माते की
जय.
गणपती बाप्पा
मोरया.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.